नमस्कार मंडळी, वैशालीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया इडली. त्यासाठी मी काल सकाळी दोन वाट्या तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धा टीस्पून मेथीचे दाणे हे भिजत घातले होते. पाच तासानंतर ते मी छान वाटून घेतले आहे आणि आता ते रात्रभर फर्मेंटेशनसाठी भिजत ठेवले होते. ते या प्रकारे झाले आहे. हे बघा, आपले पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. आता आपण याच्या छान इडल्या बनवून घेऊ. आपण इडली पात्राला छान तेल लावून घेऊ, त्यामुळे इडली काढताना आपल्याला सहज सोपे पडते. आवाज कमी करू. आता आपण यामध्ये मीठ टाकून हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण हे इडली पात्रे भरण्यास घेऊ. मी आता इडली पात्रामध्ये हे पाणी ठेवले आहे, ते छान आता गरम करून घेऊ. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण इडल्या वाफवून घेऊ. शकता अशा प्रकारे मी इडलीचे पूर्ण साचे भरून घेतलेले आहे. छान उकळी उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण आता हा एक एक साचा ठेवूया. हे सर्व साचे ठेवून झालेले आहेत. ही इडली आपण आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घेऊ. आपली इडली आता छान वाफवून झालेली आहे. त्यामध्ये आपण अशी एक प्लेन सुरी घालून चेक करून घेऊयात. सुरी एकदम क्लीन आली आहे. आपली इडली छान वाफवून तयार आहे. आपल्या इडली आता छान थंड झालेल्या आहेत, त्या आता आपण काढून घेऊया. असं हलक्याच हाताने सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण त्या इडल्या काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, आपल्या इडल्या अगदी छान नरम झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत. आता आपण पाहू शकता आपल्या मस्त गरम मऊ लुसलुशीत इडली तयार आहे. येताय ना मग खायला?